तर या जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर आता अतिवृष्टी भरपाई, नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये जे की जिरायत पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 6,800 रुपये प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, तर जे की यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर आता 13,600 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. तर आता बागायती पिकांच्या नुकसानीसाठी जे की 13,500 रुपये प्रति हेक्टरी. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर 27,000 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. आता बहुवर्षीय पिकासाठी 18,000 रुपये प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. तर आता 36,000 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. तर आता भरपाईची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे 2022 असेल, 23 असेल, 24 असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात भरपाईची रक्कम इथं जमा होण्यास सुरुवात. तर आता राहिलेले जे काही यामध्ये जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरांमुळे जे काही शेती पिकाच्या नुकसानी भरपाईपोटी बाधितांना आता मदत देण्यात येत आहे. तर यामध्ये 34,45,25,000 एवढा निधी इथं आलेला आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. तर आता हे जी रक्कम आहे यामध्ये जालना आहे, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर आता या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता बाधित शेतकऱ्यांची जी की संख्या आणि किती हेक्टर बाधित झालेला आहे ते तुम्हाला इथं दिसेल. आवश्यक मदत म्हणजे किती मदत आलेली आहे, किती शेतकऱ्यांची संख्या किती आहे, त्यानंतर इथं जे की आवश्यक मदत किती आलेली आहे बहुवर्षीय पिकासाठी, त्यानंतर जिरायत पिकासाठी, तर इथं तुम्हाला आकडा दाखवलेला आहे. तर आता यामध्ये जे की आपण इथं जिल्हे पाहिलेले आहे यामध्ये तुम्ही जर जालन्यामधून असाल, परभणी, हिंगोली, तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे सुरू झालेले आहेत, तर आता 2022 असेल, 23 असेल, 24 असेल, 25 असेल, तर आता हे जी भरपाईची रक्कम आहे, जे रक्कम रखडलेली होती बरेच दिवसांपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नव्हते, तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे, पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये एकूण 17 जिल्हे वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, नाशिकमध्ये एकूण अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, त्यानंतर उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आपलं ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर एकूण जे काही यामध्ये आहे किती दाखवलेला आकडा 22चा दाखवलेला आहे. तर 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. खालीसुद्धा जिल्हे आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता यामध्ये जे की वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळा निधी इथं आलेला आहे. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत त्या जिल्ह्यात पैसे तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात.
त्यानंतर इथं आपण अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बघितलेले आहे. त्यानंतर इथे आपलं नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर आता 28 जिल्हे इथं झालेले आहे. कोकण विभागातील येथे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर आता हे जे पैसे आहेत ते ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेलं आहे, ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, ज्यांचे पंचनामे इथं झालेले आहे, तर अशाच्याच खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुमची ई पीक पाहणी केलेली नसेल, तुम्ही जे काही फार्मर ID card काढलेलं नसेल, पंचनामे जर झालेलं नसेल, तर तुम्हाला भरपाई मिळालेली नसेल. तर आता यामध्ये पुणे, सातारा, नागपूर विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, तर एकूण 33 जिल्हे. तर आता या 33 जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर अशांनी तक्रार करून देखील तुम्ही तुमच्या भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर कोकण विभाग बघितलेला आपण नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. तर एकूण 33 जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खाली देखील जिल्ह्यात ते आपण इथं चेक करून घेऊ. आता यामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, उस्मानाबाद, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. त्यानंतर येथे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर खात्यांमध्ये पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. तर एकूण जे काही 18 जिल्हे यामध्ये, तर या 18 जिल्ह्यांमधून जर तुम्ही जर असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर एकूण जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, उस्मानाबाद, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर या जे काही 18 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व पैसे तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेले नसेल तर तुम्ही तक्रार करून देखील भरपाईची रक्कम इथं मिळवता येणार आहे. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला एकमेव चॅनल म्हणजे Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती व्हिडिओज बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.